नाही नाही, घ्या घ्या.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आम्ही पाहून आलो ना. काय करायचं ते करा तिकडं.
शेतकरी बंधूंनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने घेतलेल्या जाणाऱ्या पिकामध्ये हरभरा या पिकाचा देखील, पण सध्याची वातावरणाची परिस्थिती, वातावरणातील बदल यामुळे याच हरभरा पिकावर विविध किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि याच किडींमुळे उत्पन्नात घट होऊन शेतकऱ्याला मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागतं.
काय काय
शेतकऱ्याचं हेच आर्थिक नुकसान टाळावं, होऊ नये यासाठी आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे हरभरा पिकावरील एकात्मिक कीड व्यवस्थापन. आता ते नेमकं व्यवस्थापन करायचं कसं, कीड कशी ओळखायची, इथपासून ते रासायनिक नियंत्रण कसं करायचं यापर्यंतची सगळी माहिती या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय डॉक्टर SR. Dhandge sir, जे कीटकशास्त्रज्ञ आहेत, कृषी विज्ञान केंद्र बदनापूर येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार मॅडम.
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या दरम्यान आपले काही प्रश्न असतील, आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास सुरू करूया या वेबिनार मालिकेला. मी सन्माननीय सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. तर या वेबिनार मालिकेमध्ये सर्व शेतकरी बंधूचं परत एकदा मी सहर्ष स्वागत करतो. आता आपल्या राज्यामध्ये हरभरा पीक हे जे काही प्रामुख्यानं रबी पीक म्हणून घेतलं जातं, या हरभरा पिकामध्ये सध्याची जी अवस्था आहे, जो योग्य वेळी किंवा वेळेवर पेरणी झालेला जे हरभरा पीक आहे तर ते फुलोरा अवस्था किंवा घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणात जे काही उशिरा पेरणी झालेली आहे तर तेही हरभरा पीक आता फुलोरा अवस्थेमध्ये आहे. आणि या परिस्थितीमध्ये हरभरा पिकामध्ये चांगलं उत्पन्न जर घ्यायचं असेल तर योग्य प्रकारे त्याचं कीड व रोग व्यवस्थापन आपण केलं तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न या हरभरा पिकामध्ये मिळवता येतं. त्या अनुषंगाने आपण आज हरभरा पिकामधील मुख्य किडी व त्याचं एकात्मिक नियंत्रण कशा पद्धतीने करून आपल्याला आपलं उत्पन्न वाढवता येईल याबद्दल चर्चा करूयात. सर्वप्रथम हरभरा पिकामधील ज्या काही महत्वाच्या किडी आहेत तर त्यामध्ये घाटी अळी, त्यानंतर ही घाटी अळी सर्वात महत्वाची कीड ह्या हरभरा पिकामध्ये आहे. त्यानंतर ज्या ज्या काही किडी आहेत त्यामध्ये जमिनीलगत रोप कोतरणारी अळी की ज्याला आपण कटवा म्हणूनही ओळखलं जातं, त्यानंतर लष्करी अळी, त्यानंतर हुमणी कीड व्हाईट ग्रब आणि रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये मावा ह्या प्रामुख्यानं हरभरा पिकावर प्रादुर्भाव करत असतात. आता या सर्व किडींपैकी जी काही प्रामुख्यानं सर्वात महत्वाची जी कीड आहे तर ती म्हणजे हरभरा घाटी अळी.
ही बहुभक्षी कीड असून आपण या किडीला अमेरिकन बोंडाळी किंवा हिरवी बोंडाळी, तुरीवरील शेंगा पोखरणारी अळी, टोमॅटोचे फळ पोखरणारी अळी ह्या वेगवेगळ्या नावाने आपण हिला ओळखतो आणि या वेगवेगळ्या पिकामध्ये या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. आणि ही जी कीड आहे ही हरभरा पिकामधील सर्वात महत्वाची अशी कीड आहे, कारण पान आणि फुलाबरोबरच ही घाटे अवस्थेमध्ये हरभरा असताना त्या घाट्यावरही उपजीविका करते, त्यामुळे आपलं आर्थिक नुकसान या किडीपासून फार मोठ्या प्रमाणात होतं. तर हे या किडीचे ज्या काही जीवन अवस्था आहेत, प्रत्येक किडींना त्यांच्या आयुष्य किंवा त्यांचा जीवनक्रम पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या अवस्थांमधून जावं लागतं. तर या घाटे अळीच्या ज्या काही जीवन अवस्था आहेत त्या प्रामुख्याने 4 जीवन अवस्था आहेत. त्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि पतंग अवस्था. तर ही घाटे अळीचा हा जीवनक्रम आहे. त्यानंतर विविध रंगाच्या घाटे अळ्या आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये दिसून येतात. साधारणपणे हिरवट रंगापासनं ते करड्या तपकिरी रंगापर्यंत आपल्याला ह्या आळ्या दिसून येतात. जास्त प्रमाणात या सुरुवातीपासूनच या अळीचा रंग हिरवा असतो आणि पिकाचाही रंग हिरवा असल्यामुळं ही अळी आपल्याला पाहण्यास किंवा दिसण्यास थोडी अवघड जाते किंवा लवकर लक्षात येत नाही. त्यानंतर कशा प्रकारे घाटी अळी नुकसान पिकाला करते? घाटी अळीचं नुकसान साधारणतः सुरुवातीपासनं ते घाटे परिपक्व होईपर्यंत आपल्याला या हरभऱ्यामध्ये दिसून येते. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अळीची जी काही अळीचा जो काही आकार आहे तो लहान असतो, साईज छोटी असते आणि पानांवर ती उपजीविका करते. पानावरून पान जे आहे ते आपण या सादरीकरणामध्ये पाहू शकता की पानाचा जो काही वरचा भाग आहे तो खरचटून ही अळी खाते. छोटे छोटे त्यातले जे काही हिरवे पॅचेस ते पूर्ण खाऊन टाकते आणि थोडंफार पान जे आहे जाळीदार स्वरूपाचं होतं आणि अळी लहान असल्यामुळं सुरुवातीला आपल्या ती लक्षात येत नाही की ही पिकांमध्ये या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. परंतु आपण पाहू शकता की ज्या सुरुवातीच्या काळामध्ये ज्या ठिकाणी आपल्या चहाच्या पत्तीसारखी या अळीची विष्ठा असते आणि ती पानावर किंवा त्या झाडावर ज्या ठिकाणी प्रादुर्भाव आहे अशा ठिकाणी ती विष्ठा आपल्याला दिसून येते आणि पान अळीने खाल्लेलं आपल्याला दिसून येतं. असं जर आपल्याला आपल्या पिकामध्ये लक्षात आलं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, पीक वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, तर आपण समजून घ्यायचे की आपल्या पिकामध्ये घाटे अळीचा प्रादुर्भाव झालेला, सुरू झालेला आहे. तर या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अशा प्रकारे पानावर ही अळी उपजीविका करते. नंतर ज्यावेळेस घाटे तयार होणे किंवा फुलं तयार होणे या परिस्थितीमध्ये ही अळी घाट्यावर त्यांची उपजीविका करते. घाट्यावर उपजीविका करत असताना बऱ्यापैकी ही अळी समोरचा जो काही अर्धा भाग आहे हा घाट्यामध्ये मध्ये टाकून मधला जो काही तयार होणारा जो काही त्याचा ग्रेन आहे तर त्यावरती अळी उपजीविका करत असते आणि आपलं आर्थिक नुकसान करत असते. या आपण स्लाइडमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे घाट्यावर ही अळी उपजीविका करते. त्यानंतर बऱ्याच वेळेस पूर्णपणे मध्ये जाऊन मध्ये जर त्या हरभरा पिकामध्ये त्या घाट्यामध्ये 1 2 3 1 2 दाणे असतील तर मध्ये जाऊन पूर्णचे पूर्ण दोन्ही प्रकारचे दोन्ही ते दाणे खाण्याचं काम ही घाटी अळी करते. अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाहू शकता की ही कशा प्रकारे आपल्या घाट्यांचं अळी नुकसान करते. आणि बाहेरून आपल्याला छिद्र जे आहे ते लगेच लक्षात येतं. जो काही प्रादुर्भावग्रस्त जे काही घाटे आहेत त्यावरून त्याच्यावरचे जे काही छिद्र असतात त्यावरून या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला लक्षात येऊन जातो. दुसरी महत्वाची जी कीड आहे हरभरा पिकामध्ये ती जमिनीलगत कुरतडणारी अळी, त्याला कटवाम आपण असं शास्त्रीय भाषेमध्ये म्हटले जातं. तर ह्या अळीचं जसं नाव आहे की जमिनीलगत कुरतडणारी, जसं सुरुवातीच्या काळामध्ये पीक वाढीच्या अवस्थेत सुरुवातीच्या काळामध्ये जमिनीलगत खोड ही अळी कट करते आणि त्यामुळे पूर्ण जे काही ते आपलं एक झाड असेल हरभरा पिकाचं तर ते एक झाड पूर्णपणे ती त्या झाडाला नुकसान पोहोचवते. या अळीचं वैशिष्ट्य असं आहे की ही अळी स्वतः खाण्यासाठी झाड कमी वापरते, परंतु हिची जी काही खाण्याची पद्धत आहे जमिनीलगत खोड कुरतडणे, तर त्या पद्धतीमुळे पूर्ण झाडाचं नुकसान करून ही अळी खूप जास्त प्रमाणात आपल्याला नुकसान पोहोचवत असते. या अळीच्याही जीवनाच्या चार अवस्था आहेत, जसे की घाटे अळीच्या ज्या अवस्था आहेत अंडी, कोश, अळी आणि पतंग, तर याही अळीच्या चार प्रकारच्या अवस्था आहेत. आणि अळी अवस्था जी आहे या अळी अवस्थेमध्ये ही जी काही कीड आहे तर ही आपल्या पिकाला प्रादुर्भाव करत असते आणि सुरुवातीच्या पीक वाढीच्या सुरुवातीच्या काळामध्ये या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त दिसून येतो. त्यानंतरची जी कीड आहे मावा, तर ही रसशोषक कीड आहे आणि हरभरा पिकाबरोबरच जवळपास आपल्या शेतीमध्ये असणाऱ्या बऱ्याच पिकावर, जवळपास सर्व पिकावर म्हणायलाही आपल्याला मला वाटतं आपल्याला सर्व पिकावरही म्हणता येईल या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. अतिशय महत्वाची आणि खूप जास्त प्रमाणात नुकसान करणारी ही मावा कीड आहे. या किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो पानातला रस शोषण करणे, ह्या किडीचे जे काही पिल्ली अवस्था किंवा बाल्य अवस्था, पिल्ली अवस्था आणि प्रौढ अवस्था जी आहे तर हे काय करतात की झाडावर झाडामधील पानामधनं किंवा त्या शेंड्यामधनं रस शोषण करण्याचं काम करतात. त्यामुळं झाडामध्ये अशक्तपणा येतो, त्यातलं जे काही अन्नद्रव्य आहे त्याची कमतरता झाडामध्ये भासते आणि मग वाढीवर आणि शेवटी उत्पन्नावर या किडीचा प्रादुर्भावाचा परिणाम होतो. रस शोषण करण्याबरोबरच ही कीड स्वतःच्या शरीरामध्ये चिकट स्राव त्या झाडावर सोडत असते आणि तो काही चिकट पदार्थ, जो काही चिकट स्राव ही कीड झाडावर सोडते, त्याच चिकट स्रावावर बाकी काही बुरशी वाढतात आणि त्या बुरशीचाही प्रादुर्भाव नंतर त्या पिकावर आपल्याला दिसून येतो. यानंतरची महत्वाची जी कीड आहे ती म्हणजे लष्करी अळी. लष्करी अळी, आर्मी वर्म. लष्करी अळी मागच्या काही दिवसापासून आपल्याला परिचित आहे. मका पिकामध्ये खूप जास्त प्रमाणात या अळीचा प्रादुर्भाव झाला होता. त्याचबरोबर आता ज्वारी पिकामध्ये या अळीचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसून येत असतो. आता हरभरा पिकामध्ये ही बहुभक्षी कीड असल्यामुळे ही किडी बऱ्याच पिकावर आता प्रादुर्भाव करत आहे. तर त्या सर्व बऱ्याच पिकामध्ये प्रामुख्याने हरभरा पिकामध्ये या किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. लष्करी अळी जी आहे या अळीचं जे वैशिष्ट्य आहे की ही एकाच पानावर 4-5 किंवा जास्त प्रमाणात अळ्या आपल्याला दिसून येतात. पुंजक्यामध्ये जो काही अळ्या असण्याचा प्रकार आहे, पण जसं की केसाळ अळीमध्ये आपण पाहतो तर त्या अळीप्रमाणेच ह्या एकाच ठिकाणी जास्त पुंजक्यामध्ये अंडे देऊन त्यातनं जे काही अळ्या बाहेर येतात, सुरुवातीला जवळपास ते एकाच ठिकाणी सर्व अळ्या असतात आणि मग त्या ज्या ठिकाणी त्यांची अंडी घातलेली आहेत तर त्या ठिकाणच्या पानावर ह्या अळ्या उपजीविका करतात आणि नंतर मग इतरत्र बाकी झाडावर किंवा बाकीच्या ठिकाणी यांचा प्रसार होतो. सुरुवातीला ज्या ठिकाणी अंडे दिलेले त्या ठिकाणच्या पानावर ह्या अळ्या उपजीविका करतात आणि पान पूर्ण जाळीदार करून टाकतात. तो जो काही क्लोरोफिल किंवा वरचा हिरवा जो काही भाग आहे पानाचा तो पूर्ण त्या खरचटून खाऊन टाकतात. तर ही एक महत्वाची कीड या हरभरा पिकामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसून येते. त्यानंतर हुमणी ही एक बहुभक्षी कीड आहे. आपण उन्नी किंवा उकरी अशा बऱ्याच नावाने या किडीला ओळखल्या जातं आणि हरभऱ्याबरोबरच ऊस असेल, तूर असेल, कापूस असेल किंवा बाकीच्या पिकामध्ये या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला प्रामुख्याने दिसून येतो. या किडीची जी काही ओळख जीवनक्रम आहे तोही आळी, प्रौढ, अंडी आणि कोश असा या चार प्रकारचा याही किडीचा जीवनक्रम आहे. आळी, अंडी, आळी, कोश आणि प्रौढ. प्रामुख्यानं आळी अवस्थेमध्ये ही जी आळी आहे, ही जी कीड आहे, जमिनीमध्ये राहून झाडाच्या मुळावर उपजीविका करत असते, मुळांना प्रादुर्भाव करते. मुळे जे काही झाडाचे मूळ किंवा जमिनीखालील खोड असेल तर ते खाऊन पूर्णपणे नष्ट करण्याचं काम ही कीड करत असते आणि त्यामुळे जमिनीखाली राहून ही कीड झाड आपलं पूर्णपणे कमकुवत करण्याचं काम या माध्यमातून ही कीड करत असते. आणि या किडीबाबत काळजी घेण्याचं कारण असं की ही जमिनीच्या खाली असल्यामुळे लक्षात आपल्या लवकर येत नाही. ज्यावेळेस आपलं झाड जे आहे किंवा आपलं जे काही पीक आहे ते पिवळे पडणे किंवा सुकणे किंवा मर त्यामध्ये लागणे किंवा जळून जाणे अशा प्रकारचे लक्षणं ज्यावेळेस आपल्याला त्या पिकामध्ये दिसतात त्यावेळेस आपण जर उकरून पाहिलं त्या पिकाच्या मुळाशेजारी किंवा जमिनीलगत तर आपल्याला ही अशी पांढऱ्या प्रकारची आळी लक्षात दिसून येते आणि नंतर आपल्या लक्षात येतं की आपल्या पिकामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. या प्रकारे ही जी काही हुमणी अळी आहे ती हरभरा पिकामध्ये प्रादुर्भाव करत असते. तर ही जे काही हरभरा पिकाबरोबरच जे काही दुसरी त्याचे वनस्पती आहेत की ज्या खाद्य वनस्पती ज्यांच्यावरती उपजीविका करते त्यामध्ये नियाळी बाबूळ असेल, लिंब असेल अशा प्रकारच्या पिकामध्ये किंवा खाद्य वनस्पतीवरती उपजीविका करत असतात. बांधावरील जे काही झाडे आहेत बाबूळ, लिंब या प्रकारच्या झाडावरती कीड आपल्याला दिसून येते. या किडीमध्ये प्रामुख्यानं आपल्याला एक जर लक्षात घ्यायची गोष्ट आहे तर त्याचं नुकसान जसं आपण सांगितलं बऱ्याच पिकामध्ये आहे, मुळं कुरतडून खाण्याचा प्रकार ती आळी करत असते आणि त्या माध्यमातून बऱ्यापैकी नुकसान या आळी आपल्याला पिकाला करत असते. आता हे जे काही महत्वाचे आपण किडी पाहिल्या हरभरामध्ये, घाटी आळी, लष्करी आळी, तुमचं दुसरी जमीनलगत खोडं कुरतडून टाकणारी आळी आणि मावा रसशोषक किडीमध्ये, आणि शेवटी जमिनीखाली जी कीड आहे ती म्हणजे हुमणी. हे 4-5 किडीमध्ये याचं एकत्रित व्यवस्थापन असं आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे जेणेकरून आपलं जे काही उत्पन्न आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला मिळेल. तर याच्यासाठी आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन करायचे, जे काही पर्यावरण पूरक जे काही घटक आहेत त्याच्या सहित आपल्याला व्यवस्थापनाच्या गोष्टीच्या बाबत विचार करायचा. त्यामध्ये आता मशागती पद्धती सर्वप्रथम, त्यामध्ये मशागती पद्धतीमध्ये मग उन्हाळ्याची जी काही आहे खोलवर नांगरट करणे, कारण नांगरट केल्यानंतर जे काही जमिनीतले किडींच्या जे काही सुप्त अवस्था असतात त्या बऱ्यापैकी वरच्या भागात येऊन नांगरीनंतर सरफेस ज्याला आपण म्हणतो वरच्या भागावर येऊन पक्ष्यांकडनं त्याचा नायनाट होतो किंवा तीव्र उन्हामध्येही त्यांचा नायनाट होतो. त्याचबरोबर शिफारस केलेल्या वाणाची योग्य अंतरावर पेरणी करावी. आता शेतकरी बंधू नवनवीन प्रयोग करत आहेत, त्यामुळे अति दाट किंवा अति विरळ या गोष्टी न करता जे काही शिफारशीतलं अंतर आहे योग्य अंतर जेणेकरून त्यांना ऊन, पाणी, हवा आणि प्रकाश आणि पाणी व अन्नद्रव्य याचं सगळं योग्य प्रमाणात पुरवठा होईल अशा प्रकारचं अंतर आणि शिफारस केलेल्या अंतरावर आपण पेरणी करायची. त्याबरोबर मिश्र पिकं, कोथिंबीर असतील, मोहरी असेल, जवस असेल, या प्रकारचे मिश्र पिकं घ्यायचे, जेणेकरून ह्या जे काही आपण आंतरपीक किंवा मिश्र पीक घेणार आहोत ह्याच्यामध्ये जे काही जैविक घटक आहेत त्यांचेही चांगल्या प्रकारे व्यवस्थापन केलं जाईल. जे काही फायद्याची किडी आहेत त्यांचं संवर्धन या माध्यमातून आपण करू शकतो. त्याचबरोबर हरभरा पीक पेरत असताना 100 ग्राम प्रति हेक्टरी ज्वारीचं बी आपल्याला त्यामध्ये मिसळून पेरायचे, जेणेकरून बऱ्याच बऱ्याच ठिकाणी ज्वारीचे जे काही पीक आहे ते हरभऱ्यामध्ये येईल आणि मग ज्वारीच्या पिकावर पक्षी बसून ते पक्षी ह्या हरभरा पिकामधील आळ्या ज्या आहेत किंवा आळीवर्गीय ज्या काही किडी आहेत तर त्या आळ्या खाण्याचं काम पक्षी करतात. तर पक्षी बसण्यासाठी त्यांना पक्षी थांबा किंवा त्यांना प्लॅटफॉर्म म्हणून आपण हे ज्वारीचं पीक त्या हरभरा पिकामध्ये वापरायचं. त्याचबरोबर पिकांची फेरपालट करणे, त्यानंतर योग्य वेळेवर कोळप निंदणी करणे, त्यानंतर मुख्य पिकामध्ये झेंडू या सापळा पिकाची लागवड करणे आणि जे काही अन्य खाद्य पिकं आहेत ह्या किडीसाठी, तर तुळशी, रानभेंडी, पेटारी ह्यासारख्या पिकं किंवा जे काही गवत असेल किंवा तण असेल तर ह्यांचा नायनाट आपण करणं गरजेचं आहे मशागती पद्धतीमध्ये. त्यानंतर यांत्रिक पद्धतीमध्ये आळ्या वेचून नष्ट करणे, पीक एक महिन्याचं झाल्यानंतर पक्षी थांबे तयार करणे किंवा ज्वारी जर आपण त्यामध्ये मिक्स करून पेरलेली असेल तर ती ज्वारी ही त्या पक्षी थांब्याचं काम करू शकते किंवा मग ज्वारी जर पेरण्यात आली नसेल तर मग त्यामध्ये आपल्याला इंग्रजी टी आकाराचे 50 पक्षी थांबे प्रति हेक्टर लावायचे आहे. त्याचबरोबर घाट्याळीच्या सर्वेक्षणासाठी 5 कामगंध सापळे प्रति हेक्टरी लावायचे आहेत आणि प्रत्येक कामगंध सापळ्यामध्ये 8 ते 10 पतंग सलग 1, 2, 2, 3 दिवस जर आपल्याला आढळले त्यानुसार आपण कीटकनाशकाची फवारणी करायची. त्यानंतर जैविक पद्धतीमध्ये पिकास फुले येण्याची जी अवस्था आहे तर त्या अवस्थेमध्ये निंबोळी अर्क किंवा ॲझाडिरेक्टिन 300 ppm 50 milli प्रति 10 लिटर याची फवारणी करायची. आता निंबोळी अर्कमध्ये 1500 ppm असेल, 3000 ppm असेल, 10,000 ppm असेल, अशा प्रकारचे फॉर्म्युलेशन बाजारात आले तर त्यानुसार शिफारशीतली जी काही मात्रा आहे तर ती आपल्याला या किडीच्या नियंत्रणासाठी फुलाच्या अवस्थेमध्ये त्यावेळेस वापरली तर किडी अंडी घालत नाही आणि अंडी जर घातली नाही तर पुढची जी काही त्या किडीची वाढ आहे किंवा त्या किडीचा प्रादुर्भाव आहे तो आटोक्यात आणता येतो. त्याचबरोबर HNPV जे काही विषाणू आहे तर तो 500 LE विषाणू, 500 मिली विषाणू 500 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी करायची. त्याबरोबर आपण स्टिकर किंवा राणीपाल नीळ हा 200 ग्राम टाकला तरी त्याचे प्रभावीपणा आणखी वाढतो. त्यानंतर सर्वात महत्वाचे ह्या सर्व आपण ज्या काही डिस्कस केलेल्या गोष्टी आहेत या सर्व गोष्टी केल्यानंतर आपल्याला जर वाटत असेल की पिकामध्ये किडींचे नियंत्रण व्यवस्थित झालेलं नाहीये किंवा किडींचा प्रादुर्भाव आणखी दिसतोय कीड आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या वर जाते तर त्यावेळेस मात्र आपण रासायनिक पद्धतीकडे जाऊ शकतो. मग रासायनिक पद्धतीमध्ये घाटी अळीसाठी विशेष करून क्विनालफॉस 20% 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यासाठी, त्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG 4 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यासाठी, त्यानंतर क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल 18.5 SC 3 milli प्रति 10 लिटर पाण्यासाठी किंवा संयुक्त जे काही बुरशीनाशक आहे नोव्हॅल्युरॉन 5.25% किंवा इंडोक्झाकार्ब 4.5% SC हे आपण त्या किडीच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो 17 मिली प्रति 10 लिटर पाणी. आणि जमिनीलगत जे काही खोड कुरतरणारी किंवा रोग कुरतरणारी अळी आहे त्यासाठी आपण क्लोरोपायरिफॉस 20% 20 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे आपण रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करून या किडींचा आपण नियंत्रण करू शकतो. शेवटचं जे काही व्हाईट ग्रब आहे त्याबद्दल त्याचं जे काही एकात्मिक व्यवस्थापन आहे त्यामध्ये आपण उन्हाळ्याची खोल नांगरट करणे, लाईट ट्रॅप वापरणे, त्याचबरोबर यांत्रिक पद्धतीने फांद्या हलवून झाडावर जे काही बाबूळ, लिंब हे काही जे झाडे असतील तर त्यांच्यावर जे काही जून मध्ये पहिला पाऊस पडल्यानंतर किडे जमा होतात तर त्यांचा आपण जमा करून त्यांचा नायनाट करणे, त्याचबरोबर पक्षी बाकीचे जे काही भुंगेरे खाणारे जे काही जैविक घटक आहेत त्यांचा वापर करणे. रासायनिक पद्धतीमध्ये आपण जे काही त्याच्यामध्ये पेरतेवेळी फोरेट 10% दाणेदार कीटकनाशक 25 किलो प्रति हेक्टर याप्रमाणे वापरू शकतो किंवा मेटारायझियम ॲनोसिप्ली या उपयुक्त बुरशीचा 10 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात ज्या जमिनीमध्ये हुमणी किडीचा जास्त प्रादुर्भाव आहे तर त्या जमिनीमध्ये आपण वापरलं तर हुमणी किडीचा प्रादुर्भाव नक्कीच नियंत्रणात आणता येतो. ह्या प्रकारे त्या ज्या काही महत्वाच्या किडी आहेत या महत्वाच्या किडी आणि त्याचं काही एकात्मिक पद्धतीचं नियंत्रण आपण या माध्यमातून जर केलं तर नक्कीच हरभऱ्याचं आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतो. तर जवळपास हरभऱ्यातील महत्वाच्या ज्या काही किडी आहेत आपल्या भागामध्ये येणाऱ्या आणि आपल्याला त्यांची नियंत्रण करण्याची गरज असणाऱ्या किडीबद्दल आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. तर या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बंधूंनो, शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती अत्यंत सोप्या भाषेत सरांनी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. इतरही आपले शेतकरी बांधव असतील ज्यांच्या शेतात हरभऱ्याचं पीक असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. हे लाईव्ह येथे संपत असलं तरी देखील हा व्हिडिओ कृषी विभागाच्या अधिकृत युट्यूब चॅनलवर असाच उपलब्ध असणार आहे. सर, आपल्या मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. आपण बोलताना जवळपास सगळंच टॉपिक कव्हर केलेत, त्यामुळेच की काय प्रश्न शेतकऱ्यांचे आपल्याला आलेले नाहीये. तर तुर्तास या वेबिनार मालिकेत येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.